नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यात मोठी राजकीय उलथापालथ, माझा राजकीय बळी घेतला, मेघराज पाटील यांचा ठाकरे गटावर गंभीर आरोप. मेघराज पाटील यांचा ठाकरे गटाला रामराम, शिंदे गटात जाहीर प्रवेश. आमदार तानाजी सावंत यांच्या हस्ते सत्कार, शिंदे गटाला मिळाले बळ. सावंत यांच्या हस्ते मेघराज पाटील यांचा सत्कार. मेघराज पाटील यांना लवकरच मोठे पद, सावंत यांची घोषणा. जवळा गटातून बाणाचाच उमेदवार विजय होणार, दत्ता साळुंके यांचा दावा. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर राजकीय समीकरणे बदलली. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील राजकारणात मोठी उलथापालथ झाली असून ठाकरे गटाचे तालुका प्रमुख मेघराज पाटील यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे तालुक्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. शिवसेनेचे काम प्रामाणिकपणे करत असताना माझा राजकीय बळी घेण्यात आला, असा गंभीर आरोप करत मेघराज पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शनिवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी प्रीतम मंगल कार्यालयात आयोजित कार्यकर्त्यांच्या बैठकीत त्यांनी ठाकरे गटाच्या तालुका प्रमुख पदाचा व सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. यानंतर आमदार तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटात प्रवेश करताच मेघराज पाटील यांचा आमदार सावंत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश शिंदे गटासाठी फायदेशीर ठरणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. यावेळी बोलताना आमदार तानाजी सावंत यांनी जाहीर केले की मेघराज पाटील यांना लवकरच पक्षात मोठी जबाबदारी, महत्त्वाचे पद दिले जाईल. जवळा गटातून शिवसेना शिंदे गटाचाच बाण चिन्हाचा उमेदवार विजय होणार आहे, असा दावा दत्ता साळुंके यांनी केला आहे. धनंजय सावंत यांनी बंडखोरी करून जवळा गटातून अपक्ष लढत असल्याने जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. या कार्यक्रमाला जिल्हा प्रमुख दत्ता साळुंके, नवनाथ जगताप, संजय कुमार बनसोडे, विशाल देवकर, गणेश चव्हाण यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
तुम्ही प्रवेश देण्याच्या अगोदर रीतसर मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा परांडा तालुका प्रमुख पदाचा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा प्राथमिक सदस्यत्वाचा आज राजीनामा इथं देत आहे. आणि दोनचा जिल्हा परिषद गटातून मी मागणी केलेली होती जिल्हा परिषदच्या जागेसाठी. दोनचा जिल्हा परिषद गटात माझी एकमेव मागणी होती मेघराज पाटलाची की जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून होती, इतर कुणाचीही मागणी नव्हती साहेब. परंतु तिथं सुद्धा मला खोडा घालण्याचं काम केलं साहेब, तिथं सुद्धा खोडा घालण्याचं काम केलं. ज्या खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं, ज्यांना परांडा भूमवाशीच्या मतदारसंघातून ब्याऐंशी हजाराची लीड दिली, ज्या परंडा तालुक्यात चौतीस हजाराची लीड देण्याचं काम केलं आणि ज्या पक्षामध्ये शिवसेनेच्या तालुका प्रमुखाला एका जिल्हा परिषद गटाचं तिकीट मिळत नसेल तर मला वाटतं याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका कुठलीही नाही. कुणाचीही मागणी नव्हती. असा कुठल्याही शिवसैनिकावर अन्याय करून मी माझं तिकीट मागितलेलं नव्हतं. पण ते तिकीट हे मला कुठलं तरी पद पाहिजे म्हणून नव्हतं, तर मला सर्वसामान्य जनतेची सेवा कशा पद्धतीने करायला पाहिजे, कारभार कशा पद्धतीने करायला पाहिजे ते दाखवण्याची एक संधी मला आलेली होती. ज्या पद्धतीनं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं परांडा पंचायत समितीत मला काम करून दाखवता आलं आणि आजही माझा कामाचा माणूस आणि आपल्या हक्काचा माणूस म्हणून माझं नाव मागे घेतलं जातं, त्याच पद्धतीनं मला जिल्हा परिषदेत सुद्धा मला माझ्या कामाचा ठसा उमटवायचा होता. त्या एकमेव कारणामुळे मी त्या तिकिटाची मागणी केलेली होती. पक्षाचं तिकीट सुद्धा मी फक्त एक भरलेलं होतं. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी दुसरा अपक्ष वगैरे सुद्धा फॉर्म भरलेला नव्हता. नावं दुसरी सांगितली गेली, दुसरी नावं सांगितली गेली, पण ऐन वेळेस बळीचे बकरे तिथं उभा केले गेले. मला वाटतं की एवढं शिवसेनेचं चांगलं वातावरण असताना सुद्धा का कोणाला मॅनेज झाल्यासारखा कार्यक्रम या तालुक्यात झाला, ज्या नेतृत्वावरती विश्वास या तालुक्यातल्या शिवसैनिकांनी टाकला, का म्हणून गोरगरीब शिवसैनिक टोपीच्या तोंडाला दिले, याचं सुद्धा उत्तर त्यांना आता येणाऱ्या काळात शिवसैनिकांना द्यावं लागणार आहे. जी परिस्थिती शिवसेनेची या तालुक्यात चांगली होती ते वातावरण खराब करण्याचं कारण काय कारणासाठी केलं याची उत्तरं त्यांना द्यावी लागणार आहेत. जर ही परिस्थिती माझ्यावर येत असेल तर उद्या तुमच्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकावर काय वेळ येणार आहे त्या गोष्टीचा आपण विचार करणं गरजेचं आहे. साहेब, आज सुद्धा मेळाव्याला मी सांगितलं की मला तुमच्याशी बोलायचंय, हा मेळावा मी घेतोय. रात्रीपासून पाचही जिल्हा परिषद सर्कलला गाड्या फिरल्यात साहेब. रात्रीपासून आतापर्यंत सगळ्यांना फोन चालू आहे साहेब की त्या कार्यक्रमाला कुणीही जाऊ नका, त्या कार्यक्रमाला कुणीही जाऊ नका. ठीक आहे, कुणी जाऊ नका जरी म्हणलात तर जी माझं आणि शिवसैनिकाची जी नाळ जुळलेली आहे ती शिवसैनिकाची नाळ मला वाटतं कुणीही तोडू शकणार नाही. आणि ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलंय की या पद्धतीनं आपण काम करायचं नाही, आडकाठी आणण्याचं काम करतंय, जो काम करणारा शिवसैनिक आहे त्याला डावललं जातंय, जो कामाचा माणूस आहे त्याला बाजूला केलं जातंय. मग नेमका परांडा तालुक्यातली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष नेमका कुठल्या दिशेला आपल्याला घेऊन जायचा होता हे मला आज प्रश्न पडलाय साहेब. मला आज वाटायला लागलंय की माझ्या आयुष्यातली नऊ दहा वर्ष मी या पक्षासाठी घातली साहेब. नऊ दहा वर्षात मी पक्ष उभा करण्यासाठी प्रयत्न केला साहेब. माझ्या घरावरती तुळशी पत्र ठेवून माझ्या लेकरा बाळाच्या तोंडातला घास काढून पक्ष वाढीसाठी काम केलं. कोणाचाही एक रुपया माझं जाहीर आव्हान आहे कुठल्याही नेत्याला वरच्या माझ्या पक्षाच्या आत्ताच्या की मी तुमच्या एकाही रुपयात कोणाचा मिता नाही. माझं जाहीर आव्हान आहे. मी जो पक्ष उभा करत राहिलो कंटिन्यू सात दिवसा आठवड्याचे सात दिवस आणि दिवसाचे चोवीस तास मी सर्वसामान्यांसाठी झटत राहिलो. आताच बघितलं असेल, ज्यावेळेस महापूर आला होता त्या महापुरात साहेब मी फक्त तीन ते चार घंटे माझ्या घरी जात होतो. तीन ते चार घंटे सोडले तर उर्वरित दिवस मी तालुक्यात माझ्या जनतेसाठी, माझ्या कार्यकर्त्यासाठी आणि या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेसाठी, मग त्याला पाण्यातून बाहेर काढणं असेल, बाहेर काढल्यानंतर त्यांचा प्रपंच चालवून देणं असेल, चूल पेटवणं असेल, चूल पेटवल्यावर त्यांचे पंचनामे करणे असतील, पंचनामे केल्यानंतर त्यांना मदत मिळवून देण्यापर्यंत मी धडपड केलेली साहेब. मी जे बोलतोय ते बेबीच्या देठापासून आज एवढ्यासाठी बोलतोय की मी कष्ट घेतले, त्या कष्टाची चीज जर या पद्धतीने होणार असेल तर मला वाटतं हे चुकीचं नाही. ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक चालू होती त्यावेळेस असंच वाशीचा तालुका प्रमुख विकास मोळवणे आणि भूमचा तालुका प्रमुख श्रीनिवास जाधवर यांना सुद्धा बाजूला करण्याचं काम यांनी चालू विधानसभेच्या निवडणुकीत केलं. मग मला वाटतं जर एवढं डोळे झाकपणे जर नेतृत्व त्यांच्याकडे करत असेल तर कशा पद्धतीनं काम करायचं. तिथून पुढे सुद्धा माझा फोटो टाळण्याचा प्रयत्न व्हायचा, माझं नाव टाळण्याचा प्रयत्न व्हायचा, तरीही विचार केला नाही. ज्यावेळेस विधानसभेची तिकीट एबी फॉर्म आला, माझं कर्तव्य समजलो, मी पाठीमागे उभा राहिलो. ज्यावेळेस नगरपालिकेची निवडणूक लागली त्या नगरपालिकेच्या निवडणुकीत कुठल्याही प्रकारचा माझा फोटो नाही, नाव नाही, तालुका प्रमुख असून मला विचारात घेतलं नाही, तरी सुद्धा तात्याच्या पश्चात मी माझं कर्तव्य समजून मी ह्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहायचं काम केलं. आणि ह्याच माणसाने जर माझ्या पाठीत खंजीर खुपसण्याचं जर काम करणार असतील, जर समोरून आले असते तर शंभर टक्के समोरून त्यांना उत्तर दिलं असतं. जर तुम्ही ज्या पद्धतीनं कटप्पाने बाहुबलीला का मारलं ह्याचं उत्तर ज्या पद्धतीने मिळालं नाही त्या पद्धतीनं या परांडा तालुक्यात मेघराज पाटलाचा राजकीय बळी घेण्याचा ज्यांनी कुणी प्रयत्न केलाय त्यांना येणाऱ्या दिवसात त्याची किंमत मोजल्याशिवाय राहणार नाही, एवढंच तुम्हाला आज आवर्जून सांगतो. आणि या या निवडणुकीत सुद्धा साहेब सांगतो की ज्या पद्धतीनं आपण परत एकदा मला एक चुलत्याचा आधार मला इथं दिला त्याबद्दल मी तुमचं आभार मानतो. आणि इथून पुढच्या काळात आपण जो आदेश द्याल आपल्या मार्गदर्शनाखाली आदरणीय जिल्हा प्रमुख दत्तांना साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली जो काही आपण काम द्याल, जो काही आदेश द्याल, या तालुक्यात नव्हे तर या परांडा भूमवाशी जिथं जिथं माझा उपयोग होऊ शकतो त्या ठिकाणी मी पक्षवाढीसाठीच काम करणार. आणि आज
या बातमीचे प्रायोजक आहेत रियांश आयुर्वेदिक अमृत ज्यूस. निसर्गातील वेगवेगळ्या बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले भारत सरकार मान्यता प्राप्त आयुर्वेदिक उत्पादन. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा यासह शेकडो आजारांवर गुणकारी ठरलेले उत्पादन. संपर्क मोहन सावंत सर, त्र्याऐंशी एक्क्याऐंशी शून्य पाच साठ चौसष्ट.
या बातमीचे प्रायोजक आहेत box cricket turf Paranda. Cricket प्रेमींसाठी पस्तीस फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, ब्याऐंशी सदोतीस एकोणसाठ एकोणसाठ ब्याऐंशी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.